पडायलाय वरी आबाळ बी तिकडं बी पाऊस पडायलाय.
हो, छान पाऊस पडायला बघ ना तिकडं बघ, ते बघ, ते बघ कसा पडायला मस्त पाऊस, वरून यायला मस्त बघ.
ते बघ किती जोरात पडायला पाऊस.
आपल्या इकडं नाही ना पाऊस,
नाही.
विराजकड पाऊस नाही, लांब पडायला पाऊस बघ. तुला दिसला का ते बघ वरून कसा यायला बघ.
जम्प कर.
इकडे कर, इकडे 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 कर, इकडे.
जम्प.
एकही दात राहत नाही तिकडे गेल्यावर.
तुम्ही तर जम्प कर म्हणला ना.
कसं बघ किती छान दिसायले, ग्रीन ग्रीन
शेवाळसारखं दिसायले. आता पप्पा शेवाळसारखं दिसायले.
किती छान दिसायले बघ विराज.
कोणातरी दगडावर.
काय दिसायले?
तिकडं पाऊस दिसायला. हा, असं वाटायला की शेवाळ आहे.
शेवाळ वाटायले, किती छान बघ,
हा
छान वाटायले ना
हा
बघ, किती छान झाले बघ.
हा. पण आज तर मस्त आहे.
आज मस्त वाटायले. तिकडं पाऊस यायला बघ,
हा,
छान छान पाऊस यायला.
ते बघा झुकझुक यायली गोगलगाय सारखी दिसती.
झुक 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 पण यायली. <laughs> कशा सारखी
गोगलगाय सारखी दिसते, मोठी गोगलगाय.
मोठी गोगलगाय सारखी दिसायली ती, झुक झुक गोगलगाय सारखी दिसायली.
हा, रोज चालती तरी बी.
हा बघ वारं किती यायलंय.
हा, तर पडत होता. आता माझा पाय चोरी झाला होता.
हम्म.
कुठं? हा.